Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
March अखेर उजनी सोलापूर समांतर जलवाहिनी पूर्ण होणार, मात्र पाणीपुरवठ्याचा प्रश्न या कारणानं गंभीरच राहणार. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
गेल्या बऱ्याच वर्षापासून या ना त्या कारणानं रखडलेल्या उजनी ते सोलापूर या 110 किलोमीटर लांबीच्या समांतर जलवाहिनीचे काम मार्च अखेरपर्यंत पूर्ण होणार आहे. याद्वारे उजनीतून सोलापूर महापालिकेला दररोज तब्बल 170 MLD एवढा पाण्याचा उपसा करता येणार आहे. यासाठी उजनी धरणावरील बांधण्यात आलेल्या जॅकवेल येथे तब्बल 1150 हॉर्स पॉवरचे 6 पंप बसवून पाणी उपसा केला जाणार आहे. त्याची चाचणी देखील यशस्वी झाली. सुमारे 860 कोटींचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प महिना अखेर पूर्ण होत असला तरीही सोलापूर शहराचा पाण्याचा प्रश्न जैसे थे असाच राहणार आहे. कारण हे आणलेले पाणी पाकणी जलशुद्धीकरण केंद्रात शुद्ध केले जाणार आहे. सुमारे 11 कोटी रुपये खर्चून या ठिकाणी वॉटर ट्रीटमेंट प्लांट उभारण्यासाठी महापालिकेनं वर्क ऑर्डर देखील दिली. मात्र सदरची जागा वन खात्याची आहे, त्यामुळे या ठिकाणी 1 रुपयाचे देखील काम झाले नाही. वन खात्याची ही जागा डिफॉरेस्ट करणे आणि त्यांना तेवढीच पर्यायी जागा देणे हे मंत्रालयीन पातळीवर खूप किचकट प्रक्रिया असून तोपर्यंत वॉटर ट्रीटमेंट प्लांटचे काम करता येणार नाही. त्यामुळे नव्या पाईपलाईनमधून शहराला पाणी घेऊन एक दिवसाआड तरी पाणी पुरवठा करणे हे अजून तरी स्वप्नच राहणार आहे. स्मार्ट सिटी योजनेतून काढलेल्या 860 कोटी रुपयांच्या टेंडरमध्ये 4 वर्षापूर्वी वॉटर ट्रीटमेंट प्लांटचे टेंडर काढले नाही असा मुद्दा सर्वप्रथम yes news मराठीने उजेडास आणला होता. मात्र याकडे प्रशासन आणि शहरातील लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केले. त्यामुळे सोलापूर शहरवासियांच्या पाण्याचा प्रश्न किमान वर्षभर तरी सुटणार नाही हे नक्की. मुख्यमंत्री फडणवीसांचा एकनाथ शिंदेंना झटका. आरोग्यमंत्री असताना तानाजी सावंतांनी मंजूर केलेल्या आरोग्य विभागाच्या 3200 कोटी रुपयांच्या कामांना दिली स्थगिती. सोलापूर महापालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी उजनी सोलापूर जलवाहिनीची केली पाहणी आणि दिल्या विविध सूचना. सोलापूर शहराचं तापमान वाढू लागलं. आज तापमान 38 अंशाच्या जवळ. सीमा प्रश्नांवर समन्वयक मंत्री म्हणून उच्च शिक्षण व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांची करण्यात आली नियुक्ती. माळशिरसचे शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी घेतली अजित पवारांची भेट. पुण्यात एकाच गाडीत बसून केला प्रवास.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सीआयडीच्या दोषारोपपत्रात संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यालाच मुख्य सूत्रधार ठरवल्यामुळे आता धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा, अंजली दमानिया यांनी केली मागणी. सोलापुरात कालीचरण महाराज म्हणाले, ज्याचे पाप असतात तोच भूलोकात पाप भोगण्यासाठी जन्माला येत असतो. वाल्मिक कराड हा संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार, आरोपपत्रात स्पष्ट उल्लेख. मारहाणीचा पुरावा असणारा व्हिडिओ देखील सीआयडीच्या हाती लागला. संजय राऊत म्हणाले, एकनाथ शिंदेंच्या काळात काम कमी घोटाळे जास्त झालेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे घोटाळे बाहेर आणले तर त्यांचे स्वागतच. 8 मार्चपासून मणिपुरात सामान्य वाहतूक सेवा सुरू होणार. लोक कुठेही जाऊ येऊ शकतील. रस्ता अडवणाऱ्यांवर कडक कारवाई करा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे निर्देश.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
Valmik कराडच्या प्रश्नावर पंकजा मुंडे माध्यमांवर भडकल्या. म्हणाल्या, आता मी पुण्यात आहे तर पुण्यातीलच प्रश्न विचारा, बीडचे का विचारता? कर्नाटकात सर्व उत्पादनांवर कन्नड भाषा अनिवार्य, परिपत्रक करण्यात आले जारी. सरकारी व खासगी दोन्ही विभागात लागू असेल नियम, मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांची घोषणा. धर्म बदलण्यासाठी माझ्यावर कोणताही दबाव नाही, माझा पती झहीर हिंदू धर्माचा आदर करतो. इस्लाम स्वीकारण्याच्या प्रश्नावर अभिनेत्री सोनाक्षी सिन्हाची प्रतिक्रिया. तुहिन कांत पांडे बनले सेबीचे नवे प्रमुख, 3 वर्षांचा असणार कार्यकाळ. सध्याच्या सेबी प्रमुख माधवी पुरी बुच यांची घेतली जागा. वाल्मिक कराडला कुणाचा आशीर्वाद होता त्याच्यावरही कारवाई करा, धनंजय मुंडेचे नाव न घेता खासदार बजरंग सोनवणेंनी केली मागणी.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 साठी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
राज्यात 30,000वर रोजगार निर्मिती होणार. 1660 नव्या पेट्रोल पंपांना देण्यात आली परवानगी. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनंतर महसूल मंत्र्यांचा निर्णय.
पीएफवर यंदाही व्याजदर 8.25% कायम ठेवण्याचा निर्णय, 7 कोटी कर्मचाऱ्यांना होणार लाभ. उत्तराखंडमध्ये झालेल्या हिमस्खलनात आतापर्यंत 47 कामगारांची सुटका, 8 जण अजूनही अडकलेले. हिमवृष्टी सुरू असताना देखील रेस्क्यू ऑपरेशन सुरूच. भाजपचे आमदार सुरेश धस म्हणाले, वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड, मुख्य सूत्रधार, आका आणि सगळं काही.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.